मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि देशात तसंच महाराष्ट्रात हे निकाल अपेक्षेप्रमाणे लागले नाहीत. भाजपची जी अपेक्षा होती त्याप्रमाणे ना महाराष्ट्रात ना देशात त्यांना जागा मिळाल्या, त्यांचे उमेदवार निवडून आले नाहीत. यामध्ये सगळ्यात मोठा अपेक्षाभंग उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रानं केला. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी किमान तीस जागा जरी महायुतीला मिळाल्या असत्या, तसंच उत्तर प्रदेशात घडलं असतं तर ही वेळ भाजपवरती आली नसती. असो, महायुतीमध्ये भाजपसह शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा महायुतीमध्ये होता. मात्र अजित पवार यांच्या पक्षाचा महायुतीला किंवा एकूणच निवडणुकीमध्ये किती फायदा झाला याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. अजित पवार यांच्या गटाला चार जागा देण्यात आल्या होत्या, त्यातली फक्त एक जागा सुनील तटकरेंची जी होती ती जागा निवडून आली. अर्थात यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षा सुनील तटकरे यांचा वैयक्तिक करिश्मा, यांचं वैयक्तिक ताकद ही महत्त्वाची होती. मात्र बाकीच्या ठिकाणी अजित पवार यांचा काही प्रभाव पडला नाही. दस्तूरखुद्द अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची जागा ते निवडून आणू शकले नाहीत. निवडणूक प्रचार काळामध्ये ते फक्त आणि फक्त बारामती अड बारामतीमध्ये अडकून पडले होते. महाराष्ट्रात त्यांनी फारशा सभाही घेतल्या नाहीत आणि ज्या काही सभा घेतल्या त्या सभांमध्येही त्यांनी काही वादग्रस्त विधानं केली. म्हणजे आता आमचंच सरकार आहे, यानंतरही केंद्रात आमचंच सरकार येणार आहे, तुम्ही खटाखट आमच्या उमेदवारांच्या नावावरती बटन दाबा, म्हणजे आम्ही तुम्हाला खटाखट प्रकल्प देऊ, तुमचा विकास करू वगैरे वगैरे. या बरोबरच मला असं एक वाटतं की अजित पवार महायुतीमध्ये पक्ष म्हणून सहभागी झाले, त्यांनी काही पदही पदरात पाडून घेतली, मात्र ते मनाने महायुतीमध्ये सहभागी झाले नाहीत असं म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेना सोडून भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये सामील झाले आणि त्यांनी वेळोवेळी सांगितलं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व उद्धव ठाकरे यांनी सोडलं होतं आणि आम्ही ते आता पुढे नेतोय.
आणि त्या कारणामुळे आम्ही शिवसेना सोडून भाजपमध्ये सहभागी झालो. मात्र अजित पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडली आणि ते महायुतीत सामील झाले तेव्हा त्यांनी महायुतीचा धर्म म्हणून भाजप आणि शिवसेना यांची जी हिंदुत्वाची भूमिका होती, मुस्लिम लांगुलचालनाला त्यांचा जो विरोध होता त्याच्याशी प्रामाणिक राहायला हवं होतं, तीच भूमिका त्यांनी पुढे रेटून न्यायला हवी होती. अजित पवार हे कायम सांगत राहिले की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत, आम्ही जातीयवाद्यांना, धर्मांधांना काय साथ देणार नाही वगैरे वगैरे. मुळातच अजित पवार या व्यक्तीबद्दल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल भाजपचा जो सुशिक्षित मध्यमवर्गीय मतदार आहे, शहरी मतदार आहे, त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा राग, तिरस्कार, तिटकारा होता. त्यामध्ये या अजित पवार यांच्या भूमिकेची भर पडली असावी. जर अजित पवार यांनी असं सांगितलं असतं की आमचा पक्ष हा धर्मनिरपेक्ष आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या तत्वावर चालणारा आहे, आम्हाला हिंदुत्व मान्य नाही, पण आम्ही आता एक महायुतीचा घटक आहोत, महायुतीमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत, त्यामुळे वैयक्तिक स्तरावरती आमची ही मतं काही असली तरी महायुती म्हणून भाजप आणि शिवसेना यांचे जे विचार आहेत, यांची जी भूमिका आहे त्याला आमचा कायम पाठिंबा राहील, आमची तीच भूमिका असेल, असं जर त्यांनी सांगितलं असतं, अशी भूमिका त्यांनी घेतली असती तर कदाचित महाराष्ट्रामध्ये जो सुशिक्षित मध्यमवर्गीय मतदार आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपमध्ये महायुतीत घेतल्यामुळे नाराज होता, तो कदाचित मतांमध्ये परिवर्तित झाला असता, ती मतं भाजपला मिळू शकली असती आणि भाजपच्या ज्या काही जागा पडल्या गेल्या त्या कदाचित पडल्या नसत्या आणि महायुतीला महाराष्ट्रात वीस दोन हजार एकोणीस प्रमाणे यश मिळू शकलं असतं. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मुळात अजित पवार महायुतीत राहतील का नाही, राहिले तर त्यांची भूमिका काय असेल, हे सगळे पुढचे प्रश्न आहेत. पण समजा अजित पवार महायुतीमध्ये राहिले तर किमान त्यांनी आपली आधीची भूमिका सोडून या प्रकारची भूमिका घ्यावी असं वाटतं. बघूया काय होतं. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त पुढे पाठवा, लाईक करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.